चला लवकर आपली तयारी करायची आणि जे नवीन संघ आहेत त्यांनी लवकरच आपली नाव नोंदणी करायची आहे. जे आत्ता संघ येत आहेत त्या संघांनी स्टेजच्या डाव्या बाजूला नाव नोंदणी केली जात आहे, तिथे नाव नोंदणी करायची आहे. बघूया पाच नाका पुरुष गोविंदा पथक या ठिकाणी थराची सलामीची या ठिकाणी ग्वाही दिली आणि त्याचा प्रयत्न करत आहेत.
आणि 5 थराची सलामी देण्याचा प्रयत्न जवळजवळ यशस्वी झालेला आहे.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत पाच नाका संघासाठी. त्यांच्याकडून 5 थराची सलामी यशस्वीरित्या पार पडलेली आहे आणि त्यांच्या संघांनी जल्लोष केल्यानंतर दोन्ही संघांचे पारितोषिक घ्यायला स्टेजवरती यायचं आहे. आणि डीजे दादा थांब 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 2 मिनिटं थांब, फक्त खाली उतरते मग लाव. येस येस, नक्कीच सावकाश उतरायचं आहे, अगदी कुठलीही घाई नाही आहे, आरामात उतरायचं आहे सगळ्यांनी. क्या बात है, चलो डीजे दादा कम ऑन.
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, दोन पैसे देतो मला पीठ जाऊन टाका. अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, दोन पैसे देतो मला पिकवून टाका. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, दोन पैसे देतो मला पिकवून टाका.
Thank you DJ, thank you DJ.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या जाता गेला जीव झाला वेडा.
क्या बात आहे. पासनाका महिला गोविंदा पथक आणि पासनाका पुरुष गोविंदा पथक या दोन्ही गोविंदा पथकांचं मनपूर्वक अभिनंदन. एकदा जोरदार कौतुकाच्या अभिनंदनाच्या टाळ्या या सर्व गोविंदा पथकांसाठी झाल्या पाहिजेत.
आणि पथकाला विनंती आहे की आपण स्टेजवरती लवकरात लवकर यायचे. दोन्ही पथकांचे प्रतिनिधी.
मी निमंत्रित करतो श्री काळ भैरव गोविंदा पथक गोव्याळे आणि श्री काळ भैरव महिला गोविंदा पथक गोव्याळे या दोन्ही संघांनी.
दरम्यान पासनाका महिला गोविंदा पथक अलिबाग.